की माझा संबंध नाही. अनेक लोकांना वाटतं बजाज आले होते, ते इंडस्ट्रियलिस्ट आहे, मी सोशल वर्कर आहे. मी गेले तीस वर्ष शहरामध्ये राहणारे परंतु शिक्षणापासून वंचित, पालक नाही आहेत, फायनान्शियल प्रॉब्लेम आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही प्रॉपर शाळा चालवतो. वेगवेगळ्या अ, झोपडपट्ट्यांमध्ये आमच्या पाच सहा ठिकाणी शाळा चालवतात. आमच्या शिक्षकांना आज इथे आणण्याचा हा प्रसंग आहे आणि आम्हाला खूप आनंद वाटला जेव्हा अ, विजय सरांचा निरोप आला की त्रिपुरी पौर्णिमेचा कार्यक्रम. गेल्या वर्षी त्यांचा कार्यक्रम मी फेसबुकला बघितला होता, फार सुंदर कार्यक्रम झाला होता आणि योगायोगाने ह्या वर्षी इथे अ, येण्याची संधी मिळाली. सर, अतिशय उत्कृष्ट कार्य आहे, खूप छान वाटलं. फार पूर्वी म्हणजे जवळजवळ तीस पस्तीस वर्षापूर्वी या ठिकाणी मी आर एस एसच्या कॅम्पसाठी दरवर्षी आम्ही इथे यायचो. अ, अ, बरंच लहान होतो आम्ही त्यावेळी, पण आता विजय सरांचं इथे खूप सुंदर काम चाललेलं आहे ठाणे शहरामध्ये आणि संपूर्ण परिसरामध्ये. हे काम बघण्याची संधी मला आणि आमच्या शिक्षकांना मिळाली. सर, खरंच तुमचं मनापासून कौतुक आहे. Thank you.